मंगलवेढे तालुक्यातील संपूर्ण गावे व लोकसंख्येसहित माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंगलवेढे तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. मंगलवेढे नगर परिषद 21,824 लोकसंख्या, अकोले 1501 लोकसंख्या, आंदलगाव 4534, अराली 3064, आसाबेवाडी 935, बठाण 2369, बावाची 1580, भालेवाडी 1267, भलवानी 2163, भोसे 6380, बोराले 4832, ब्रह्मपुरी 3305, चिखालगी 1885, देवगाव 883, धरमगाव 1046, धवालस 1370, दिगफाल 624, दोनाज 2953, डोंगरगाव 2541, फटेवाडी 832, गणेशवाडी 1401, घारनिकी 1605, गोनेवाडी 2465, गुंजेगाव 2471, हाजपूर 1410, हिवरगाव 1127, हुलजंती 5323, हुन्नर 2630, जलिहाल 2012, जंगलगी 1270, जिट्टी 1709, जुनोनी 1070, कचारेवाडी 2549, कागष्ट 895, कारजल 682, कत्रल 1218, खडकी 1573, खावे 1043, खोमनाल 2104, खुपसांगी 3714, लमनतांडा 2124, लावंगी 2371, लक्ष्मी दहिवडी 5628, लेंडवे चिचाले 2183, लोणार 2210, मचानूर 2108, महमदाबाद 2348, महमदाबाद 1009, मालेवाडी 526, मलेवाडी 985, मनेवाडी 1886, मंगलवेढे 12,409, मरापूर 2885, मरवाडे 4974, मरोली 1700, मेटकरवाडी 611, मुंडावी 1784, मुंडेवाडी 1245, नंदेश्वर 5784, नांदूर 3756, निंबोणी 3710, पडोलकरवाडी 1562, पटकाहल 3073, पौट 1092, राळे 4284, रहाटेवाडी 941, रेवेवाडी 1627, सालागर बुद्रुक 4126, सालागर खुर्द 1377, शेलेवाडी 1221, शिराशी 1709, शिरनाळगी 2198, शिवांगी 1354, सिद्धापूर 3627, सिद्धनखेरी 464, सोडी 1534, तलसांगी 3192, तमदर्दी 958, तंदोर 1111, उचेठाण 1794, एद्राव 1578, एलगी 715. मित्रांनो, मंगलवेढे तालुक्यातील एकूण 81 गावे व शहरे आहे. मी लोकसंख्येसहित सविस्तर माहिती सांगितली. तरी व्हिडिओ कसा आवडला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही मंगळवेढेमधून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.